नमस्कार, तुमचं Vrushali's Kitchen Kingdom मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे रव्यांचे इन्स्टंट अप्पे. ते झटपट होतात आणि रुचकर होतात. चला पण आपण बघूया.
स्टार्ट.
अप्पे तयार करण्यासाठी आपण घेत आहे 1 वाटी रवा, अर्धी वाटी दही, बेकिंग सोडा आणि मीठ. आणि त्याच्यामध्ये टाकण्यासाठी आपण घेत आहे भाज्या. टोमॅटो अर्धा चिरलेला आहे, बारीक कट करून घेतलेला, आणि बटाटा घेतला अर्धा, छोटा आहे. आणि याच्यामध्ये घेतला आहे ठेचा. ठेच्यामध्ये कोथिंबीर, जिरं आणि थोडेसा 2 पाकळ्या लसणाच्या घेतलेल्या आहेत. आणि आपण घेणार आहे म्हणजे घेतलेला आहे कांदा आणि कोथिंबीर. चला पण आपण तयार करूया. रवा घेतला, एकच वाटी रवा घेतला, कारण जास्त जर घेतला तर दही जास्त लागणार आहे. दही जर जास्त आंबट असेल तर तुम्ही थोडं कमी घेतलं तरी चालेल. हा रवा भिजल्यासाठी थोडंसं पाणी टाकणार आहे, कारण हा थोडा वेळ म्हणजे 20 मिनटं आपल्याला भिजत घालायचं आहे. आणि ही अप्पे खूप छान होतात आणि झटपट होतात आणि लहान मुलांना तर अगदी खूप आवडतात. आणखी थोडं पाणी घेते मी. तुम्ही बघू शकता मी थोडं थोडंच पाणी टाकत आहे. आपले नेहमीचे अप्पे असतात ना, मिक्स डाळीचे अप्पे, तसेच बनवायचे आहेत आपल्याला, फक्त हे रव्याचे आहेत. रवा पूर्णपणे भिजला गेला पाहिजे, त्याच्यामुळे थोडं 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 पाणी टाकायचं, जास्त नाही टाकायचं. हे तर एका बाजूला ठेवून द्यायचं आपण. आणि चटणी बनवण्यासाठी अप्पे खाण्यासाठी म्हणजे चटणी लागणारच आहे, त्यासाठी आपण घेणार आहे दाल्या, जिरं, कोथिंबीर आणि थोडासा लसूणचा ठेचा घेतलेला आहे मी, म्हणजे गोळा करून घेतलेला आहे, आणि 2 मिरच्या, आणि ह्या पण मी भाजून घेतलेल्या आहेत, कारण भाजून घेतल्यामुळे काय होतं ते त्याच्या मिरचीमधला कच्चेपणा निघून जातो. आणि दाल्या घेतलेल्या आणि शेंगदाणे आणि कढीपत्ता तडक्यासाठी. चला मग आपण बनवणार आहे.
स्टार्ट.
हे आपण मिक्सरच्या भांड्याला लावून घेतलेलं आहे आता, आणि हे याच्यासाठी आपल्याला फोडणी लागणार आहे. तर चला आपण फोडणी तयार करूया. फोडणी नाही, सॉरी, तडका करणार आहे. त्याच्यासाठी आपल्याला लागणार आहे थोडी मोहरी. तेल तापल्यानंतर मोहरी टाकायची, कारण की ती तडतडणार.
थोडं जिरं, थोडासा हिंग आणि 4-5 कढीपत्त्याचे पाने. चला आपण हे सर्व फोडणी आपल्या चटणीवर टाकून घ्यायची. तुम्ही बघू शकता किती छान झाली आहे. आपले 20 मिनटं झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपण ठेचा टाकायचा आहे. आपल्याला कमी जास्त करू शकता, तुम्ही जर तिखट खात असाल तर आणखी जास्त टाका. कांदा, थोडी कोथिंबीर, टोमॅटो आणि बटाटा आणि हे सर्व एकत्र करून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं. आणि याच्यामध्ये थोडं पाणी टाकायला लागणार आहे, कारण आपण नेहमीचे अप्पे कसे बनवतो मिक्स डाळीची, तसंच बॅटर आपल्याला लागणार आहे. थोडं थोडं करत पाणी टाकायचं, जास्त टाकायचं नाही. आपला रवा खूप छान फुललेला दिसत आहे आणि हे अप्पे पण खूप छान होतात. तुम्ही एकदा नक्की करूनच बघा.
स्टार्ट.
याच्यामध्ये आपण मीठ टाकणार आहे, चवीनुसार टाकायचं आहे. आणि बेकिंग सोडा आपण जेव्हा अप्पे टाकणार आहे ना तेव्हा टाकायचं आहे. सांगा.
झालं असं.
याच्यामध्ये आपण 1 टीस्पून बेकिंग सोडा टाकत आहे. थोडासा मी किंचित जास्त घेतला आणि हे मिक्स करायचं आहे आपण. यानं काय होणार आहे, आपले अप्पे खूप छान फुलणार आहे.
असं मग घ्यायचे मग.
1 2 सिस्टम. हे आपल्याला थोड्या वेळासाठी म्हणजे होऊ द्यायचे आहेत, कारण की हे लाल झाले थोडेसे, ब्राऊन रंग आला थोडासा खालून की पलटून घेण्याचे. तुम्ही बघू शकता किती छान होतात तरी. याच्यावर झाकण ठेवून आपल्याला 2-3 मिनटं असेच होऊ द्यायचे. हे बघा आपले अप्पे खालून झालेले आहेत. आता आपण पलटून घेत आहे. गॅस थोडा स्लो करायचा. बघा किती छान फुललेले आहेत अप्पे आपले. हे आता आपण अप्पे सर्व पलटून घेतले आणि काही थोड्या वेळासाठी आपण याच्यावर झाकण ठेवून हे होऊ द्यायचे. हे बघा आपले अप्पे छान झालेले आहेत. आता आपण एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे. तुम्ही बघू शकता किती छान झालेले आहेत हे आणि खायला खूप छान लागतात आणि रुचकर खूप आहेत. हे बघा आपले अप्पे तयार झालेले आहे आणि किती छान फुललेले आहेत. हे लहान मुलांना खूप आवडतात आणि अगदी झटपट होतात. तुम्ही माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर जरूर करा. तुम्ही चॅनल जर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला दाबायला विसरू नका, कारण माझी जी व्हिडिओ आहे त्याची नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येणार आहे.